जामनेरमध्ये दुकानाला भीषण आग, लाखो रुपयांचं सामान आगीत जळून खाक. जामनेर पाचोरा रोड इंडिया पार्क या परिसरात असलेल्या दुकानांना आज सकाळी सात वाजण्याच्या दरम्यान भीषण आग लागली. क्षणार्धात आगीनं रौद्ररूप घेतलं असून आग विझवण्यासाठी अग्निशामक दल दाखल झालं. यानंतर आग आटोक्यात आणण्यात यश मिळालंय. शहरापासून काही अंतरावर असलेल्या पाचोरा रोड परिसरातील दुकानांना अचानकपणे आग लागल्याची घटना घडली असून या घटनेची वार्ता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनाही माहिती मिळताच त्यांनी तहसीलदार तसेच जामनेर नगर परिषद मुख्याधिकारी यांना आदेश देऊन अग्निशमन दल हे घटनास्थळी तात्काळ दाखल झालं. आगीची तीव्रता वाढल्यामुळं अग्निशमन विभागाला आग विझवण्यासाठी अडचणी आल्या. मात्र एक तासात जे अथक प्रयत्नानंतर अग्निशामक विभागाच्या जवानांना आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. सुदैवानं जीवितहानी टळली. अचानकपणे दुकानांना लागलेल्या आगीचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाही. दरम्यान आगीत लाखो रुपयांचं नुकसान हे झालंय. प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, जामनेर.